राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं त्यामुळे विरोधकांनी या विरोधात टीकेची झोड उठवली होती त्या अनुषंगानं ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मान्सून पूर्व कालातील प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईचा पाहणी दौरा आज आयोजित केला होता यावेळी श्रीनगर वारलीपाडा कैलासनगर शांतीनगर आय टी आय सर्कल जुना गाव रामनगर आदी परिसरातील नालेसफाईच्या कामाची पाहणी केली या पाहणी दौऱ्यात जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी केला आहे यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ठेकेदार यांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे विभाग प्रमुख परेश चाळके माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ समाजसेवक सचिन कांबळे माजी नगरसेवक शैलेश शिंदे आणि प्रभागातील इतर पदाधिकारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं या नालेसफाई पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते स्वर्गीय आनंदिके साहेबांच्या स्वप्नातलं ठाणं नव्हे तर महाराष्ट्र करण्याचा निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्ष पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी आहे आणि त्याच्या सूचनेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी संपूर्ण नाल्याची सफाई झाली पाहिजे याचा या पाठपुरावा संबंधित त्या प्रभागातल्या पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे अशा प्रकारचा मानव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी केल्यानंतर या ठिकाणी आम्हाला तसे आदेश आल्यानंतर आज प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मग परेश असू दे शशी जाधव असू दे आमचे वाघ साहेब असू दे शैलेश शिंदे असू दे वाळू असू देम गायकवाड आमचे सचिन पाटील संतोष पठाणे सचिन कांबळे पठाणे आणि आमचे साऊथ इंडियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाणी नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो जवळजवळ ऐंशी टक्के सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक सोळा आहे इथून नाल्याचा उगम होतो या मामाबाईच्या डोंगरा डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर्ण रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे स्वप्न आनंदी साहेबांचं रावजींच्या माध्यमातून आम्ही ते माध्यमातून हे कार्यकर्ते एक, एक सैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयास करत आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सर्वसामान्य नागरिकाला त्यांचं नुकसान सर्वसामान्यांचं होणार नाही याची काळजी आम्ही ठेवू पाऊस मोठा असला तरी एक आमची पावसातली एक टीम त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये सक्षमतेने काम करते आहे अशा प्रकारचा आम्ही तशा प्रकारचे निर्देश आदेश आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते करणार आहोत आणि मला वाटतं की ठाण्यामध्ये देखील ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसैनिक आहेत ते साहेबांच्या आदेशाचं पालन करून प्रत्येक ठिकाणी हे काम करतात हे ज्या ज्या ठिकाणी नाले साफसफाई झाले नाहीत गटार साफसफाई झाले नाही कचरा उचलून घेतला नाही त्या ठिकाणी देखील आपण आता पाहिलं असेल तर त्या दौऱ्यामध्ये साफसफाई कचरा उचलणं नाले साफ करणं गटारं करणं हे सर्व काम जोरदार तातडीने या ठिकाणी युद्ध पातीवर चालू आहे येणाऱ्या मोठ्यात मोठ्या पावसाला प्रभाग क्रमांक सोळा सज्ज आहे उत्तर देण्यासाठी आणि कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही आणि त्या त्यावेळी देखील प्रत्येक देखील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सक्षमतेने काम करतो